चिंचुन्या खायला या, चिंचुन्या मस्तपैकी चिंचुन्या लागल्यात, चिंचाच्या चिंचुन्या तोडते मी ह्या आकडा. बोरीच्या पावसाळ्यात बोरीच्या झाडाला बोर आले, बघू शकता तुम्ही. उन्हाळ्यात पाऊस पडायला लागलाय, खाली पण बघू शकता तुम्ही. हे बघा बोर, उन्हाळ्यात पाऊस, पावसाळ्यात बोरीच्या झाडाला बोर. किती अवघड गोष्ट आहे, जे कुठलं कुठं चाललंय. हे आहे बेलाचं झाड, हे बघा केवढं मोठं बेलाचं झाड आहे. सगळे खाली बेलच पडलेले आहेत. हे केवढे मोठे मोठे बेल आहेत, कोणी सुद्धा खाल्ले नाही. आणि हे बघा एवढं मोठं कडीपत्त्याचं झाड आहे. हे कडीपत्ता केवढं मोठं, लिंबाच्या झाडा एवढं झाड आलं हे कडीपत्त्याचं. विहीर हे नाही का, हे जुन्या पद्धतीचं रहाट गाडगं, म्हणजे ह्याच्यातून असं वरती काढतात, दोरी लावून पाणी वरती काढतात. हे बघा कडीपत्त्याचं बी, हे आत्ता पडलंय ताजं ताजं. हे सगळं कडीपत्त्याचं बी आहे, खूप कडीपत्ता आहे हा. एवढ्या झाडाचं ना वरती पण भरपूर फळ आहे कडीपत्त्याला.
बी
हे बघा कडीपत्त्याचं फळ बी.
बी
हे बघा, हे जनावराला प्यायला ना पाण्याचा हौद आहे, जवळून दाखवते. जनावराला पिण्यासाठी हा, कोणाची पण येतात जनावर आणि पाणी पितात, स्वच्छ आहे पाणी. काय खायला देऊ का तुला? थांब थांब देते. हे घे खा की आता, ते दिलं की खा की, खा की आता दिलं की. बैलगाडी, ह्याची गाडी ही लोखंडाची गाडी, लोखंडाची, लाकडाची नाहीये.
नाहीत का जांभळ जांभळ?
तिकडचं खुरपायचंय, आई चालली पाणी घेऊन. पावसाळ्यात बोरीच्या झाडाला बोर आले, बघू शकताय तुम्ही. उन्हाळ्यात पाऊस पडायला लागलाय, खाली पण बघू शकताय तुम्ही. हे बघा बोर, उन्हाळ्यात पाऊस, पावसाळ्यात बोरीच्या झाडाला बोर. किती अवघड गोष्ट आहे, जग कुठलं कुठं चाललंय. सोयाबीन आहे, पूर्ण सोयाबीन आहे.
हा. नाहीतर
इथलं नाही काय डुबलं आई?
ती काकरी राहिली.
तो हे जर डुबलं असतं का नाही तर ह्यासारखं झालं असतं.
कडाचं खुरपायचंय का मग?
ही बी
हा. हा.
ही बी डुबलं असतं तर ह्यासारखं झालं असतं की.
ह्याच काकरी ते बघा आंबा.
ते ना विहीर होती, खूप मोठी विहीर होती, पण भुजली आता. आणखीन तरी पण कमी पडले जरा, थोडं डबर कमी पडले. चिंचुन्या खायला या, चिंचुन्या मस्तपैकी चिंचुन्या लागल्यात. चिंचाच्या चिंचुन्या तोडते मी ह्या आकडा. चिंचुन्या आम्ही असलं लई खायचो शाळेत होतो त्यावेळेस. चिंचुन्या, चिंचुनी चिंचुनी ही त्याच्यापेक्षा छोटी. हे बघा कसले छोटे छोटे चिंचा लागल्या. चिंचुन्या म्हणतो आम्ही, चिंचुन्या चिंचुन्या. कोणी कोणी खाल्ल्या चिंचुन्या?